नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा, आता 8000 रुपये पेन्शन थेट खात्यात ट्रान्सफर होणार. किमान पेन्शन 9000 वरून 10,000 रुपये करण्याचीही मागणी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन योजनेशी संबंधित लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. पेन्शनधारकांना ऑटो क्रेडिटद्वारे आता थेट त्यांच्या बँक खात्यात मासिक पेन्शन मिळू लागणार आहे. आणि विशेष म्हणजे ही प्रणाली सरकारने 8000 रुपये मासिक पेन्शन अंतर्गत लागू केलेली आहे. मिळालेल्या अहवालानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक पद्धतीने पेन्शन पेमेंट सुनिश्चित केले जाणार आहे. या योजनेचा लाभ त्याच पेन्शनधारकांना दिला जाणार आहे ज्यांचे मासिक पेन्शन 8000 किंवा त्याहून कमी आहे. आता ही रक्कम दरमहा वेळेवर थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाणार आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी पेन्शनधारकांना त्यांच्या EPFO खात्याची माहिती आणि बँक खाते आधारशी लिंक करणे मात्र बंधनकारक असणार आहे. जर ही प्रक्रिया आधीच पूर्ण झाली असेल तर त्यांना वेगळे करण्याचीही काही गरज नाही. राष्ट्रीय संघर्ष समिती आणि पेन्शनर्स युनियनने सरकारकडे किमान पेन्शन 9000 वरून 10,000 रुपये करण्याची मागणी केली आहे. यावर केंद्र सरकार विचार करत असून आगामी अर्थसंकल्पात या दिशेने मोठी घोषणा होऊ शकते, असेही जाणकारांचे मत समोर आले आहे.